नमस्कार विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा Sahaj Shikshan चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 2 यामधला जो दुसरा धडा आहे इतिहास आणि कालसंकल्पना या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधी पहिला जो धडा आहे इतिहास म्हणजे काय याचा स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यासाठी प्लेलिस्ट बनवलेली आहे स्वाध्याय पाचवी परिसर अभ्यास भाग 2 या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो स्वाध्याय बघू शकता. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तर चला आपण आता बघू यातला प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आणि यातील प्रश्न अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सणावर आधारलेली आहे. तर इथे आपल्याला रिकामी जागा भरायची होती, तर ती आपण भरलेली आहे इसवी सणावर आधारलेली असते. आता दुसरा त्यातील आ प्रश्न, इसवी सणाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचे उत्तर कार्बन 14 विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा वापर कालमापन करण्यासाठी केला जातो. आ प्रश्न, इसवी सणाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? तर बघू याचं उत्तर, इसवी सणाचा पहिला 100 वर्षाचा काळ म्हणजे पहिल्या शतकाचा काळ. हा ई म्हणजे इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो. विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच इतर कुठल्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की कमेंट करून कळवा. आता बघूत प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे?
तर बघा विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर पहिला पॉइंट आहे सोमवार ते रविवार असा 7 वारांचा एक आठवडा, 2 आठवड्यांचा एक पंधरावडा, 4 आठवड्यांचा म्हणजेच 2 पंधरावड्यांचा एक महिना आणि 12 महिन्यांचे एक वर्ष. अशा पद्धतीने काळाची क्रमवार विभागणी केली जाते. दुसरा मुद्दा, वर्षानुमागून वर्षे संपत 100 वर्षाचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी 10 शतके म्हणजे 1000 वर्षे संपली की एक सहस्त्र शतक पूर्ण होते. अशा काळाच्या विभागणीला एक रेखिक, या ठिकाणी एक रेखिक हा शब्द आहे, एक रेखिक विभागणी म्हणतात. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण किती व्यवस्थित सुटसुटीत या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता दुसरा प्रश्न त्यातील आ, कालगणना करण्याची एकके कोणती? तर सोपा प्रश्न आहे, त्याचबरोबर हा प्रश्न महत्त्वाचा आहे, या ठिकाणी इम्पॉर्टंट करते. याआधी परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेला आहे. तर उत्तर बघा, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक, सहस्रशतक ही कालगणना करण्याची एकके आहेत. विद्यार्थ्यांनो, प्रश्न चौथा आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. तर हा आहे तो तक्ता, इतिहासाची कालविभागणी. याच्यामध्ये आपण इथे हे भरलेलं आहे बघा, प्रागैतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ. हा म्हणजे कोणता? इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही असा काळ. तर इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे याला ऐतिहासिक काळ असं म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण केला आहे. तर विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला या स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you, bye bye.